कशा आहात? मस्त मजेत ना? खरं तर खूप दिवसांनी आपण आज बोलत आहोत. अधिराज आजारी असल्यामुळे ब्लॉगिंग आमचं स्टॉप होतं तिथल्या तिथंच. एक व्हिडिओ टाकला होता, त्यानंतर परत आम्ही गायब झालो, परत दुसरं पाठीमागं पाठीमागं लागत जाते, त्यामुळे आम्हाला वेळ नाही भेटत ब्लॉगिंग करण्यासाठी. इकडे बघू शकता, दाखवते तुम्हाला मी. छान मस्त झोपून घेतलेला आहे. हा झुला त्याच्या माऊने आणलेला आहे त्याच्यासाठी. लास्ट संडेला ते येऊन गेले, मम्मी आणि बहीण दोघीजणी येऊन गेलेले आहेत त्याला संडेला. मग ते ओकर झुला भरपूर सारे त्यासाठी खेळणी घेऊन आल्या होत्या. आजारी आहे म्हणून सांगितलं होतं मी तो, म्हणून त्याला बघण्यासाठी ते आले होते इकडे. सो येऊन गेलेले आहेत लास्ट संडेला. आठ दिवस होतील त्यांना उद्या येऊन. त्यांनी आणलेला आहे झुला, तर छान मस्त झोपून घेतलेला आहे. अजून एक बाबडीसाठी आम्ही नवीन टी व्ही घेतलेला आहे आदिरासाठी, कारण मोबाईलचा म्हणजे त्याला खाताना वगैरे मोबाईल द्यायला लागायचा, नाहीतर मग उठून बसायचं तो <laughs> खाताना वगैरे, झोपून अजिबात खायला नको होतं त्याला. सो म्हणलं जाऊ दे आता आदिरासाठी आपण टी व्ही घेऊन टाकूया. टी व्ही नव्हता म्हणजे जास्त टी व्ही कोण बघतच नव्हतं, त्यामुळे आम्ही टी व्हीचा वापर काय जास्त केलाच नाही आहे, बघत नव्हतं. सगळेजण मोबाईलवरती बघायचे, टी व्ही काय कुणाला असं पाहिजे असं वाटलीच नव्हती तेव्हा. पण आता आदिराजसाठी सगळ्यांना असं वाटलं की नाही, ह्याच्यासाठी तर सगळ्यांना टी व्ही हवीच आहे. कारण तो टी व्ही लावला की शांत मस्त एकसारखं त्या टी व्हीकडे बघत बसतो, एक पापणीसुद्धा हलवत नाही. मस्त छान टी व्ही बघत बसलेला असतोय. बाहेर बघू शकता पाऊस, भरपूर पाऊस पडायला लागलेला आहे. दोन दिवस खूप मुसळधार पाऊस पडायला लागलेला आहे भरपूर. छान वाटतंय, पावसाचं वातावरण आहे. या पावसाच्या वातावरणात आदिराजला मात्र खूप जपावं लागतं, खूप खूप जपावं लागतं आदिराजला, कारण त्याला आत्ता जस्ट चार पाच दिवस झालं त्याला व्यवस्थित क्लिअर बरं वाटत आहे. किचनमध्ये थोडंसं काम राहिलेलं आहे, आता मला जरा कंटाळा आलाय, थोड्या वेळाने करूया. ब्रेक के बाद आम्ही थोडंसं राहिलेलं आहे, आवरले बाकी सगळं कपडे वगैरे. आदिराजचे पण झालेलं आहे सगळं, कपडे वगैरे आवरलेले आहेत. अजून एक इथं साईडलाच आमच्या समाज मंदिरमध्ये क्लास दिलेला आहे, त्या क्लासला पण आम्ही जातोय, दोघे पण जाते, हे पण जातात मी पण जातात. आदिराजला ठेवायचं पलीकडे सासूबाईंकडे आणि जायचं आहे. छान आहे, कम्प्युटरचा क्लास आहे म्हणून मी जॉईन केला. आणि जवळ आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप जास्त लांब वगैरे असं काही नाही आहे, जवळ आहे, एक दोन तासाचा आहे. त्यामुळे आदिराजला छान खाऊन पिऊन झोपवलेलं आहे. येऊपर्यंत साहेब काय करतात माहीत नाही, उठतात की काय करतात, पण उठतोय तुम्ही येऊपर्यंत. दोन तास जरी असलं तरी मी येऊपर्यंत तो उठतोय. त्याची झोप किती एक दीड तास, परत उठतोय, मग ते देऊन जायचं. येऊपर्यंत एक अर्धा पाऊण तास त्यांनी घेऊन बसतात. आल्यानंतर मग जैसे ते आमचं रुटीन परत चालू होतं. एखाद्या मुलाबरोबर एवढं सगळं हँडल करणं खरंच खूप अवघड आहे, खूप म्हणजे खूप.
सांगू शकत नाही. तर क्लासमध्ये पण तुम्हाला मी दाखवणार आहे, त्याचा पण आपण व्लॉग करणार आहे, कशा संदर्भात आहे तो. कारण जे रेग्युलर जे त्यांचे क्लासेस होते ते अजून एवढे म्हणजे चालू झाले नव्हते. आजपासून बहुतेक ते रेग्युलर व्यवस्थित क्लासेस सुरू होणार आहे, त्याचाही व्हिडिओ मी टाकणार आहे. टायमिंग झालेलं आहे आमचं क्लासचं. आपण बोलूया थोड्या वेळाने.